सगळ्या गृहिणींच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे gavachi kurdai. खायला सगळ्यांना आवडते, खमंग खुसखुशीत, पण बनवायला तेवढीच अवघड. जमली तर ठीक, नाही तर बिघडली की सगळी मेहनत वाया. आज आपण बघणार आहोत तीन किलोच्या प्रमाणात परफेक्ट तिप्पट फुलणारी खुसखुशीत पांढरी शुभ्र gavachi kurdai कशी बनवायची ते. त्यासोबतच चीक हटण्याची व्यवस्थित एक आपण ट्रिक पाहणार आहोत. चुलवण नसताना फक्त गॅसवर चीक कुरडईचा कसा शिजवायचा तेही आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तीन किलो गहू मी स्वच्छ निसून एका डब्यामध्ये भिजत घातले होते कंप्लीट चार दिवस. दोन दिवसानंतर गव्हातलं पाणी बदललं होतं. त्यानंतर चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे सगळे गहू डब्यातून बाहेर काढायचे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, गव्हाचा जो मुरलेला वास आहे तो वास कमी होतो. तर कुरडईला गहू परफेक्ट आले की नाही हे कसं समजणार, त्याची एकच ट्रिक आहे. जेव्हा आपण हा फुगलेला गहू दाबून बघतो तेव्हा त्यावेळी असा परफेक्ट त्यामधून पूर्ण गव्हाची फक्त साल शिल्लक राहते आणि त्याचा चीक पूर्ण बाहेर येतो. असा गहू फुटला म्हणजे गहू आपले चीक घेण्यासाठी आले हे कन्फर्म आहे. त्यानंतर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये कुरडईचा चीक घेत आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून हे आपले भिजवलेले गहू घालायचे. एक वाटी पाणी घालायचं, म्हणजे गहू भिजतील एवढं पाणी. पाण्याचं प्रमाण परफेक्ट नाही, कमी जास्त तुम्ही करू शकता. नंतर आपण ते पाणी गाळून घेणार आहोत आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला एक दोन मिनिटभर ह्या भांड्यातले गहू फक्त फोडून घ्यायचे आहेत. गव्हाचा चुरा बिलकुल करायचा नाही. गव्हाचा जर चुरा झाला तर कुरडई लाल बनते. या प्रकारे गव्हाला आपल्याला फक्त फोडून घ्यायचं आहे. सर्व गहू फोडून मी इथं मोठ्या टोपल्यामध्ये ओतून घेतलेले आहेत. त्यानंतर स्टीलच्या चाळणीने हे गव्हाचं जे भुसकट आहे ते काढून बाकीचा पांढरा भाग तुम्ही बाजूला काढू शकता. त्यानंतर वरचं हे जे गव्हाचं भुसकट आहे ते दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. या प्रकारे हाताने दाबून पूर्ण हा जो गव्हाचा चू आहे तो बाजूला काढायचा आणि खालचं जे पांढरं मिश्रण आहे हे दोन वेळेस धुतल्यानंतर कुठल्याही शेवटला जेव्हा तुम्ही गाळताय तेव्हा एका सुती कपड्यातून गाळून आपल्याला ठेवायचं आहे. आणि हा जो नंतर उरडेला कुरडईचं जे भुसकट आहे ते व्यवस्थित मी बाजूला काढून ठेवले. तुम्हाला हवं तर हे वाळवून तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता, तीसुद्धा खूप पौष्टिक बनते. त्यानंतर हे पूर्ण चिकाचं जे पाणी आहे ते ठेवून द्यायचं. आदल्या दिवशी चीक घ्यायचा आणि नेहमी दुसऱ्या दिवशी कुरडई बनवायची, म्हणजे कुरडई आंबूस बनते. चिकावरचं पूर्ण पाणी ओतून काढायचं आणि खालचं जे घट्ट राहिलेलं आहे गव्हातलं मधलं जे चीक आहे हाच आपल्याला हटायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये दुसऱ्या दिवशी आणखी पाणी ओतून ठेवून एक दिवस याला ठेवू शकता आणि नंतर पाणी ओतून काढू शकता. ते काळं पाणी पूर्ण काढल्यानंतर कुरडई एकदम पांढरी शुभ्र बनते. मी हा दोन दिवस पाणी ओतून ठेवलं होतं, दोन्ही दिवस पाणी बदललं. त्यानंतर हा जो पातळ झालेला खालचा गव्हाचा जो चीक पडलेला आहे तो व्यवस्थित पातेल्यानं मोजून घ्यायचा. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ठेवायचं. पाण्याला दणदणीत उकळी आली की मीठ घालून या प्रकारे एकाने ओतायचं आणि दुसऱ्याने व्यवस्थित गोल गरगरीत चाटून हे भांडं हटून घ्यायचं.
कुरडईचं भांडं हटताना गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची, कमी गॅसवर हटायचं नाही, नाहीतर ते परतल्या जात नाही आणि घट्ट झाल्यानंतर परफेक्ट कुरडई त्याची बनत नाही, त्यामुळे कुरडया तुटण्याची भीती राहते. हटून घेतल्यानंतर गॅसवर व्यवस्थित हलवता न आल्यामुळं जे भांडं आहे ते खाली घ्यायचं आणि या प्रकारे व्यवस्थित सगळ्या बाजूने याला एकदा चाटू देऊन घ्यायचा, म्हणजे मध्ये जर कुठं गुठळी बनली असेल ती काढायची. त्यानंतर वर ठेवून मीडियम गॅसवर अजून दहा मिनिटासाठी स्टीम करायचं. तुम्ही बघू शकता आपला चीक कसा वरून काचासारखा दिसत आहे आणि स्टीम होत आहे. त्यानंतर खाली घेऊन अजून एकदा याला चाटू द्यायचा. एका तीन किलोच्या कुरडईच्या भांड्याला तीन वेळेस आम्ही स्टीम करून चाटू दिलेला आहे. तुम्ही बघू शकता माझं छोटं बाळ आलं आहे इथं आम्हाला मदत करायला कुरडईचं भांडं हटायला. त्यानंतर वरून आपल्या हाताला चीक चिकटेन असा झाला, काचासारखा झाला की काढून घ्यायचं. मस्त गरमागरम कुरडई घालायची. कुरडई नेहमी चीक आहे तो थंड झाल्यानंतर कुरडई व्यवस्थित येत नाही. गरमागरम चिकाच्या होईल तेवढ्या पटपट कुरडया घालून घ्यायच्या. मस्त उन्हात वाळून माझ्या कुरडया तयार झालेल्या आहेत. हा इथे जरी तुम्हाला रंग बदललेला दिसला तरी तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेवढीच पांढरी शुभ्र कुरडई बनते. मी जास्त मोठ्या सोऱ्याने कुरडया घालत नाही, थोडीशी छोटी तार वापरते कारण मला खूप मोठ्या कुरडया आवडत नाहीत. अशी एक कुरडई ताटात ठेवायला अख्खी छान वाटते, त्यामुळे मी छोटी तार वापरते. तुम्ही बघू शकता एकदम पांढरी शुभ्र खुसखुशीत कुरडई बनवून तयार होते, बिलकुल कुठेही चुकत नाही. फक्त चीक शिजवताना लक्ष द्यायचं, खूप जास्त शिजला नाही पाहिजे. रेसिपी आवडल्यावर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.